नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका BMC यांच्याकडून डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठीची जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन आहे बृहन्मुंबई महानगरपालिका वैद्यकीय महाविद्यालय, बायल नायर धर्मा रुग्णालय, Doctor L. L. Nair Road, Mumbai Central यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तर यानुसार पाहू शकता, बायल नायर धर्मा रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयात HMIS प्रणालीसाठी 7 डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची पदे कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी जाहिरात देण्यात आलेली आहे. तर यानुसार वैद्यकीय महाविद्यालयाच्या HMIS प्रणालीसाठी 7 डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गातील रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. 26 ऑक्टोबर 2024 या कालावधीकरता आहेत. 27 ऑक्टोबर 2023 ते 26 ऑक्टोबर 2024 याकरता 40 दिवसांनी एक दिवसाचा सेवाखंड देण्याच्या अटीसह कंत्राटी तत्वावर भरण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज आहेत ते डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी एकूण 7 रिक्त पदे आहेत. तर डेटा शैक्षणिक अर्हता आहे उमेदवार महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा, म्हणजे 12वी पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी, तत्सम शाखांचा पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजे BCom किंवा BA किंवा BSc 45% गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे 12वी. आणि त्याचबरोबर उमेदवार माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचा इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. उमेदवाराने शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे, म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्याचबरोबर माध्यमिक शालांत तत्सम 100 गुणांचे मराठी आणि 100 गुणांचा इंग्रजी विषय असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराजवळ MSc IT certificate आहे, परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासन निर्णय क्रमांकानुसार तंत्रज्ञानविषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे सुद्धा आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम, वर्ड प्रोसेसिंग आहे, स्प्रेडशीट आहे, प्रेझेंटेशन, डेटाबेस सॉफ्टवेअर, ईमेल आणि इंटरनेट इत्यादीविषयी उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे. डेटा एंट्री ऑपरेटर कामकाजाचा अनुभव असल्यास त्यास प्रेफरन्स प्राधान्य देण्यात येईल. वयोमर्यादा पाहू शकता, उमेदवाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी व 33 वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. त्याच्यानंतर निश्चित वेतन आहे दरमहा 18,000 निश्चित, कोणताही भत्ता अनुदेय याच्यामध्ये नाही आहे. निवडीचे निकष पाहू शकता, प्राप्त झालेल्या उमेदवारांचा अर्जाची छाननी करून निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. या निवड यादीत उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. त्याच्यामध्ये निवड यादी तयार करून त्याच्यासाठी जी सरळ मुलाखत आहे ती घेतली जाणार आहे.
अटी पाहू शकता. कंत्राटी तत्वावर भरण्यात येणारे डेटा एंट्री ऑपरेटर पद नियम स्वरूपातील नसून नियमित उमेदवार भरेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी कालावधीसाठी असणार आहे. त्याचबरोबर रिक्त पदांच्या उपलब्धीनुसार आणि आवश्यकतेनुसार नेमणुका याच्यामध्ये करण्यात येणार आहेत. जाहिरातीमध्ये दिलेल्या पदांची संख्या बदलण्यास सापेक्ष आहे. त्याचबरोबर पत्रव्यवहाराचा पत्ता सुस्पष्टित असणे आवश्यक आहे तुमचा. उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, संबंधित गुणपत्रिका, साक्षांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर निवड झालेल्या उमेदवाराने 500 रुपयेचा मुद्रांक शुल्कावर बंधपत्र नियुक्तीच्या अगोदर देणे आवश्यक आहे. म्हणजे ॲप्लिकेशन फी आहे 500 रुपयाची, ती भरणं आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवारांसाठी फक्त. कामकाजातील त्रुटी, कर्तव्यावरील अनुसूची तसेच वागणूक आणि कार्यालयाकडे सादर केलेल्या करारनामाचा भंग केल्यास अथवा पालन न केल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा तत्काळ समाप्त करण्यात येईल. याचबरोबर कंत्राटी पद्धतीने नियुक्त कर्मचाऱ्यांना नियमित पदाकरता असणारे कुठलेही फायदे मिळणार नाहीत. तसेच आवश्यकता नसल्यास त्यांची नियुक्ती कोणत्याही क्षणी संपुष्टात येईल. कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या उमेदवारांची सेवा आवश्यकता वाटल्यास कधीही तसेच कुठल्याही पूर्वसूचना न देता समाप्त करण्यात येईल. त्याचबरोबर कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या उमेदवारांनी नियमित नियुक्तीसाठी भविष्यात हक्क न सांगता सुद्धा येणार नाही आहे. तर याच्यानंतर ते पाहू शकता जी महत्त्वाची माहिती आहे याच्यामध्ये डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत तुम्हाला ते सांगण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याच्या अगोदर पाहू शकता याच्यामध्ये तुम्हाला जो अर्ज आहे तो कुठल्या ॲड्रेसवर पाठवायचा आहे. तर अर्ज जो आहे तुमचे जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते देण्यात आलेला आहे जाहिरातीमध्ये, तो ॲप्लिकेशन फॉर्म त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स आहेत साक्षांकित प्रती ते जोडून तुम्हाला पासपोर्ट आकाराचे जे फोटो आहे तो चिटकवून बायल नायर धर्मा रुग्णालय, Doctor L L Nair Road, Mumbai Central 400008 या आवक जावक कार्यालयात 7 मार्च 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीत, म्हणजेच 15 फेब्रुवारी 2024 ते 7 मार्च 2024 या कालावधीत तुम्हाला तो पाठवायचा आहे. तिथे शनिवार रविवार या सुट्ट्या वगळून तुम्हाला हा जो तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, अर्ज फॉर्मॅट जो आहे तो इथे पाठवणे आवश्यक आहे. डॉक्युमेंट्स पाहू शकता, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, वास्तव्याचा पुरावा, त्याच्यामध्ये आधार कार्ड, पासपोर्ट, वाहनचालक परवाना आहे, ओळखचा पुरावा आहे, त्याच्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षा गुणपत्रिका, उच्च माध्यमिक परीक्षेची गुणपत्रिका आहे, पदवी परीक्षेची गुणपत्रिका आहे, इंग्रजी व मराठी टंकलेखनाची किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र आहे, MSCIT परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र आहे, त्याचबरोबर 2 पासपोर्ट आकाराचे अलीकडचे फोटो, शैक्षणिक अर्हता अनुभव संबंधित असलेली इतर कागदपत्रे, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी जोडायचं आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. कंत्राटी HMIS प्रणालीसाठी डेटा एंट्री ऑपरेटर यासाठी जी जी महत्त्वाची माहिती आहे ते तुम्हाला फिलअप करून तो जो फॉर्म आहे दिलेल्या ॲड्रेसवर तो पाठवायचा आहे. ॲड्रेस देण्यात आलेला आहे, त्या ॲड्रेसवर पाठवणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये सिलेक्शनचं मेरिट लिस्ट आहे ते जाहीर करून जे सरळ मुलाखत आहे ती घेण्यात येणार आहे 7 पदांसाठीची. तर अशा पद्धतीने ही जी 7 पदांसाठीची डेटा एंट्री ऑपरेटरसाठीची जी भरती आहे बृहन्मुंबई महानगरपालिका यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.